आजच्या हृदयस्पर्शी कथेचं नाव आहे शेतकऱ्याच्या पोरीचं लग्न आणि कर्जाचा डोंगर. नारायणरावानं भलं मोठं सावकाराचं कर्ज घेऊन आपल्या मुलीला चांगलं शिकवलं होतं, पण आता त्याला एकच प्रश्न खात होता, तो म्हणजे पोरगीचे लगीन. नारायणरावाच्या पोरगीचं लगीन 4 दिवसावर येऊन टेपलेलं. गेल्या एका महिन्यापासून सगळ्या सामानाची जुळवाजुळव करता करता नारायणरावाच्या नाकी नऊ आलेले होते. आता गावाकडच्या गरीब शेतकऱ्याच्या पोरीचं लग्न म्हटले की त्या शेतकऱ्याचा नवीन जन्मच असतो. त्या शेतकऱ्याला विविध नाना प्रकारच्या वस्तू गोळा करता करता नाकी नऊ येते. त्यामध्ये नवरदेवाचे चांगले चांगले कपडे, पाहुण्यांचे कपडे, टोप्या, उपरणे, भांडीकुंडी, TV, sofa, कपाट अशा विविध नाना प्रकारच्या वस्तू त्या शेतकऱ्याला नवरदेवाला द्याव्या लागतात. आता तिन्ही सांज झाली होती. नारायणराव डोक्यावर एक भली मोठी गोणी घेऊन वाकत वाकतच दारामध्ये येऊन टेपला आणि तो आपल्या बायकोला म्हणाला, अगं ये कारभारणे, जरा बाहेर येतीस का? त्यावर नारायणरावाची बायको म्हणजेच पार्वती आतून म्हणाली, आले आले, थोडे थांबा, आमटीला फोडणी देत आहे. तशी ती आमटीला फोडणी देऊन आतमधून पळतच बाहेर आली आणि नारायणरावाच्या डोक्यावर कसली तरी भली मोठी गोणी होती, तिला हात लावत ती म्हणाली, अगं बय्या, काय आणलं म्हणायचं या गोणीतून? त्यावर नारायणराव पार्वतीला रागाने म्हणाला, अगं बया, जरा थांब की, धीर दम आहे का नाही तुला? त्या गोणीचं बूट तर खाली टेकू दे की. असं म्हणत म्हणत नारायणरावाने ती गोणी दारातच टेकवली. नारायणराव त्या गोणीच्या वजनानं पूर्णपणे घामाघूम झालेला होता. डोक्याचं उपरानं सोडून तो आता घाम पुसत होता आणि साईडला असलेल्या खाटावर तो बसून निवांत येणाऱ्या गार वाऱ्याची मजा घेत होता. तिन्ही सांजेचा दिवस होता आणि उन्हाळ्याचा दिवस होता. त्यामध्ये गार हवा आता नारायणरावाला सुखद वाटत होती. आता पार्वती चुलीमध्ये शेणकुटं घालत घालतच म्हणत होती, तुम्हाला आता मी गरम गरम चहा बनवून देते, ते थोडं प्या, म्हणजे तुम्हाला खूप हलकं वाटेल. नारायणराव आपल्या पार्वतीला म्हणाला, अगं लग्नाला घरातील गहू कमी पडतील म्हणून ही एक गोणी आणली. पाटलाच्या कुशबाकडून उसनी, पुढच्या साली आपले तयार झाले की देऊन टाकतो की तिला. त्यावर नारायणराव पुढे आपल्या बायकोला परत म्हणाला, बैलांना चारा पाणी केलास का? का अजून तसेच पडले आहेत बैल माझी? त्यावर पार्वती नारायणरावाकडे बघत म्हणाली, होय वा धनी, मी काय आता बारकी नाही राहिली, मला समद माहीत आहे कधी काय करायचं ते.
आता नारायणराव बोलता बोलता मध्येच थांबला. त्याच्या डोक्यामध्ये आता विचारचक्र फिरू लागलं होतं. उद्या सकाळी गहू दळायला नेऊन ठेवावे लागतील, नाहीतर जर लाईट गेली तर मोठी पंचायत होईल. लगीन आता अवघ्या 4 दिवसावर येऊन टेपलंय. लगीन म्हटलं की सगळ्या गोष्टी गोळा करता करता पोरीच्या बापाचा जीव पार जेरीस येतो. एकदाच लगीन पार पडलं म्हणजे माझा जीव भांड्यात पडला असं समजा. तोपर्यंत आपली यात्रा ही अशीच चालू राहणार, हा विचार नारायणरावाच्या डोक्यामध्ये घोळ घालत होता. तेवढ्यात त्याच्या दारामध्ये एक गाडी येऊन थांबली. त्या गाडीवरती गल्लीतलीच पोरं होती. ती सकाळी लग्नपत्रिका वाटायला दूरच्या गावामध्ये गेली होती. नारायणराव त्या पोरांना विचारू लागला, अरे पोरांनो, लय उशीर केला र, एवढ्या उशीर कुठं थांबला होता तुम्ही? त्यानंतर एक आगाऊ पोरग नारायणरावाला म्हणालं, अहो काका, किती किती लांब पाहुणे आहेत तुमचे, कुठं कुठं जायला लागलं माहिती आहे का आम्हाला? दरी डोंगरातून आम्हाला जायला लागलं. त्यात एका मोठ्या खड्ड्यात हे सर्जा पडलं की त्याला दवाखान्यात न्यायला लागलं, त्यामुळेच तर आम्हाला उशीर झाला. तोपर्यंत पार्वती चहाचे कप घेऊन आतून आली. सगळ्यांना चहा देत ती त्यांच्याकडे बघत हसत होती. पोरांनो, तुमच्यामुळेच ते सगळं होतंय बघा, तुमची साथ आहे आम्हाला. आता नारायणरावाचं लहान पोरगं नारायणरावाला म्हणालं, अहो बाबा, नवरदेवाच्या पाहुण्यांचा फोन आला होता. कोणीतरी एक आजी त्यांच्या नात्यामध्ये वारली आहे असं समजलं. बहुतेक नवरदेवाचीच आजी होती. आता नारायणराव आपल्या पोराकडे पाहत म्हणाला, काय? अरे देवा, लय वंगाळ झालं की. म्हातारीचं तसं वय झालं होतं म्हणा, पण तिला बी हीच वेळ सापडली काय मरायला. आता मात्र लय अवघड झालं बघ. आता बर सांग, मयत कधी आहे तिची? त्यावर पोरगं म्हणालं, अहो उद्या सकाळी 9 वाजता होणार आहे असे ते बोलले होते. त्यावर नारायणराव म्हणाला, बरं बरं, मग उद्या सकाळी लवकरच निघू तिकडे जायला. आता जेवण करून लवकर झोपू. आपल्या जवळच्या 2-4 पाहुण्यांनाही सांगितलं पाहिजे, त्यांनाही फोन लावून कळव, असं नारायणभाऊ आपल्या लहान पोराला सांगत होता. सगळे घाई गडबडीत जेवण करून झोपायला निघून गेले. पण नारायणरावाला झोप कुठे येते? त्याच्या डोक्यामध्ये एकच विचार चक्र घालून होता. त्याला आता गरगरल्यासारखं होत होतं. जीवाचा आकांत करून एवढी मोठी तयारी केली, अहानमध्येच फाटक्यात पाय. बरं, आता पत्रिकाही वाटल्यात, आचारी, मंडपवाले, बांगड्यावाले, सनईवाले सगळ्यांना सांगितले आणि ही मध्येच आडकाठी पडली. बरं, सुतकात लगीन करा असं बोलायले आपलं मन, दजावणार नाही आणि लगीन पुढं ढकलायचं म्हणलं की सगळा केलेला खर्च शेवटी पाण्यातच जाणार. आपली परिस्थिती अशी बेताची, तेल हाय तर मीठ नाही, शेती सोडता दुसरा कसलाच आधार नाही. एवढी सगळी जुळवाजुळव केली, पण देवानं लई परीक्षा पाहिली आयुष्यात. आता आणखी एक आपल्या दुःखाच्या अग्नीत तेल पाडून हा अगडोंब उसळायला म्हणायचा. दुष्काळात 13वा महिनाच म्हणावा लागेल. असा विविध प्रकारचे नाना प्रश्न नारायणरावाच्या डोक्यामध्ये येत होते. आता पार्वतीच्या डोक्यातही चिंतेच्या दिव्यानं काजळी धरलेली होती. पोरीचं लग्न म्हणजे जीवाला नुसता घोर. आता ही म्हातारी बी अशा आनंदाच्या कार्यातच मध्येच टपकली. पुढं कसं व्हायचं पोरीचं भगवंत जाणो. त्या विचारातच रात्रभर तिच्याही डोळ्याला डोळा लागला नाही. देवळातल्या दिव्यापेक्षा तिच्या डोक्यातला दिवा मात्र जास्तच फुरफुरत होता. भल्या पहाटेच उठून पार्वतीने चूल पेटवून सगळ्यासाठी पाणी तापवलं आणि नारायणरावांना आवाज दिला, अहो उठा की, मैतीला जायचं आहे ना लवकर. त्यावर नारायणराव लगबगीने उठून खाटावर बसला आणि होय होय म्हणत पार्वतीकडे बघू लागला. आता असं अचानक बाहेर जायचं म्हणलं की शेतकऱ्याला जाता येतंय व्हय? त्याला जनावराचं आवरावं लागतं, त्याची वैरण शान काढावं लागतं, मगच बाहेर पडावं लागतं. तेच तर नारायणरावानं उठून सकाळी सकाळी आवरून घेतलं. आता पार्वतीने शीतलला स्वयंपाक करायला सांगितला आणि ते निघाले. आता सदाभाऊ, पार्वती आणि मुलगा तिघेही मैतीसाठी गाडीवरून निघाले होते. नवीन होणाऱ्या व्याहाच्या दारात पोहोचले. तेथे मोठमोठ्याने रडारड चालू होती. मैतीची तयारी जवळजवळ झालीच होती की. म्हातारी कालच वारल्यामुळे सगळे पाहुणे रावळेही आलेले होते. हे पोचल्यावर अगदी 10 ते 20 मिनिटातच तिरडी उचलण्यात आली. स्मशानभूमीत जाऊन मैतीचा कार्यक्रम आटोपला. सगळे माघारी परतले. काही वेळातच एक एक करत सगळे पाहुणे निघून गेले. आता फक्त सदाभाऊ, पार्वती आणि मुलगा होता. तेही त्यांचा निरोप घेऊन तिथून परत निघाले. काही दिवसातच दहावा आणि तेरावा झाला. थोडीफार शेतीवाडीची कामं राहिली होती, तीही पूर्ण झाली. आता पाहुण्याबरोबर बोलून लग्नाची तारीख ठरवावी लागणार होती. आता नारायणराव पाहुण्यांच्या घरी अचानक पोचला. चहापाणी झालं, थोडा वेळ इकडच्या तिकडच्या गप्पाही झाल्या. आता नारायणरावांनी मूळ विषयाला हात घातला. नारायणराव पाहुण्यांना म्हणाला, आता शेतीवाडीची कामे झालीत की, आता पावसाला सुरुवात होईल. काही दिवसातच आपल्याला पेरण्या पण कराव्या लागतील. या महिन्यातील 30 तारखेचा मुहूर्त चांगला आहे असे पंडितजी म्हणतात. मग आपण ही तारीख फिक्स करायची का लग्नासाठी?
त्यानंतर पाहुणा नारायणरावाकडे पाहत म्हणाला, हे बघा पाहुणं, राग मानू नका, पण जरा मी स्पष्टच बोलतो. आत्ता हे सगळं राहू द्या बाजूला. आम्ही आता 2 वर्ष आमच्या पोराचं लगीन करणार नाही. लगीन जमल्यापासून आमच्या घरावर संकटाच्या वावटळी सारख्या घिरट्या घालत आहेत. त्यातून आम्ही कसेतरी आत्ताच सावरलो आहोत. म्हणून सगळ्यांचं म्हणणं आहे की 2 वर्ष लग्न पुढे ढकलायचं. पाहुण्यांचे हे स्पष्ट बोलणे ऐकून नारायणरावाच्या पायाखालची जमीन सरकली होती. त्याला आता खूप गिरगरल्यासारखं वाटत होतं. नारायणराव चिंतेच्या स्वरात आपल्या पाहुण्यांना म्हणाला, अहो असं नका म्हणू पाहुणं, मी कुणाला बी तोंड दाखवायच्या लायकीचा नाही राहायचो. गेल्या 2-3 महिन्यापासून लग्नाची जमवाजमव करता करता माझ्या नाकी नऊ आले आहेत. मी सावकाराकडून 2 लाख रुपये 10% व्याजाने घेतले आहेत आणि ते फेडताही येणार नाहीत मला. आणि मध्येच हे लग्न 2 वर्षे पुढं गेलं तर माझे या आयुष्यामध्ये काहीच उरणार नाही. असं म्हणत म्हणत नारायणराव पाहुण्यांच्या पायावरती आपले नाक घासू लागला आणि पाया पडू लागला. त्यानंतर पाहुणा नारायणरावाला म्हणाला, अहो असं काय करताय नारायण भाऊ, तुम्हाला तर सगळंच माहिती आहे की ही तर दुसरी घटना आहे लग्न ठरल्यापासून. यापूर्वीही आम्ही तुमच्या गावाकडे येत असताना आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता. देवाची साथ होती म्हणून आम्ही सगळेजण बचावलो होतो आणि ही आता आईची दुसरी घटना आहे. आता हा योगायोग म्हणायचा की तुमच्या पोरगीचा पायगुण? नारायणराव पाहुण्यांना म्हणाला, अहो पाहुणं, अपघात हा माणसाच्या चुकीमुळे होतो. यात आमच्या पोरीच्या पायगुणाचा काय संबंध येतो? आणि तुमच्या तर आईचं वय झालंच होतं की बऱ्याच दिवसापासून ती हातरुणावरतीच तर पडून होती. पिकलेलं पान कधी ना कधी गळायचंच की. बराच वेळ पाहुण्याबरोबर चर्चा झाली, हात जोडले, पाया पडले, विनंती केली, पण पाहुण्यांना काही नारायणरावाची दया आली नाही. त्यांनी नारायणरावाला आपली सोयरीक मोडली म्हणून सांगितलं. जड अंतकरणाने नारायण भाऊंनी तिथून पाय काढता घेतला. डोक्यात मात्र विचारांचं काहूर माजलेलं. तो मनाशीच बोलत होता, परमेश्वरा, तुझं काय एवढं वाईट केलं होतं रे मी की मला आज तू हा दिवस दाखवला. आता मी घरामध्ये जाऊन पोरीला काय सांगू, बायकोला काय सांगू की सोयरीक मोडली म्हणून त्यांना तरी काय वाटेल देवा, असं मी तुझं काय वाईट केलं होतं.
आता सर्वत्र अंधार पडत होता. नारायणभाऊच्या डोक्यामध्ये मात्र एकच विचार होता, शीतलचं लगीन. आता तो स्वतःशीच पुटपुटत होता आणि रस्त्यावरून पुढे चालत होता. शीतलचं लगीन, शीतलचं लगीन आणि शीतलचं लगीन. काही दिवसानंतर कळले, नारायणराव हे गाव सोडून गेले आहेत, ते घरी कधीच परतले नाहीत. आजही त्याची बायको, पोरगं आणि बिचारी शीतल त्यांचीच वाट पाहत आहेत. त्यांना वाटतं आपला पती, वडील कधी ना कधी आपल्या घरी येतील आणि आपल्या मोडलेल्या संसाराला परत उभा करतील.